हिंदूंचा आवाज दाबण्यासाठी, हिंदुत्वाचा आवाज दाबण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न केले जात आहेत. एकीकडे वोट jihad सुरू आहे तर दुसरीकडे आता social media सुद्धा कंट्रोल केला जातोय. तुमच्या social media हँडल्सवर जर तुम्ही हिंदुत्वाबद्दल काही बोललात, म्हणजे हिंदुत्वाची बाजू घेऊन जर काही बोललात तर तुमचं social media अकाउंट सस्पेंड केलं जातंय, तुमच्या पोस्ट हटवल्या जात आहेत आणि हे मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. आपल्याकडे भाईचारा आहे, गंगा जमुनी तहजीब आहे, ह्या गोष्टी आहे ना ऐकायला खूप छान वाटतात हो, पण याचे दुष्परिणाम आता जाहीरपणे समोर यायला सुरुवात झालेली आहे. तुमचा आवाज दाबला जातोय, तुम्हाला बोलू दिलं जात नाही आणि हे अत्यंत पद्धतशीरपणे सुरू आहे. हिंदू, hindutva यावर बोलणारे अनेक यूट्यूब चॅनल्स खटाखट उडवण्यात आले, त्यांना सस्पेंड करण्यात आलं आणि एकदा हे चॅनल सस्पेंड झालं की मग परत पहिल्यापासून सुरुवात करावी लागते. म्हणजे त्या यूट्यूबरला परत पहिल्यापासून आपले सगळे सबस्क्रायबर परत नव्याने जमा करावे लागतात, जी एक अत्यंत अवघड गोष्ट आहे. यूट्यूबवर दोन पाच लाख सबस्क्रायबर्स मिळवणे ही सोपी गोष्ट अजिबातच नाही. त्याचप्रमाणे इंस्टाग्राम, फेसबुक पेज यांचे फॉलोअर्स वाढवणे ही सुद्धा सोपी गोष्ट नाही. मात्र इंस्टाग्रामवर जर तुम्ही हिंदुत्वाबद्दल काही बोललात तर लगेच तुमच्या पोस्ट हटवण्यात येत आहेत. त्याचं एक ताजं उदाहरण म्हणजे इंस्टाग्रामवर मध्यंतरी राफाबद्दलचा ट्रेंड मजबूतपणे चालवण्यात आला. मात्र इंस्टाग्रामवर जम्मूमधील रियासी इस्लामिक दहशतवादी हल्ल्याबाबतचे सगळे ट्रेंड्स हटवण्यात आले. आणि हे इतकं सहज शक्य का झालं तुम्हाला माहिती आहे? तर ऐका, इंस्टाग्राम इंडियाचा प्रमुख कोण आहे तर त्याचं नाव आहे सुहेल अख्तर. या सुहेल अख्तरने जम्मूमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यावर ज्या ज्या इंस्टाग्राम युजर्सनी पोस्ट केल्या होत्या त्या पोस्ट मुद्दामपणे हटवल्या. मात्र याच सुहेल अख्तरने राफाबद्दलचा ट्रेंड मजबूत चालवला, जोरात चालवला. आता तुम्ही म्हणाल की हेट स्पीच काढून टाकलंच पाहिजे ना. अहो पण हेट स्पीच काय फक्त जम्मू आणि काश्मीर बद्दलच दिसलं का या लोकांना? bharat तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह हे हेट स्पीच नाही? अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है हे हेट स्पीच नाही? हर घर से अफजल निकलेगा हे हेट स्पीच नाही? या असल्या गोष्टींचा ट्रेंड भला जोरात चालवला जातो. या सुहेल अख्तरने दहशतवादाच्या आणि दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये ज्या काही पोस्ट्स केल्या गेल्या होत्या इंस्टाग्रामवर त्या सगळ्या हटवल्या. यावरून एका गोष्टीचा अंदाज घ्या, जिहादी वृत्तीचे लोक जेव्हा उच्च पदावर जाऊन बसतात तेव्हा ते काय काय करू शकतात आणि आपण यावर काहीही करू शकत नाही. ज्याप्रमाणे वक्फ बोर्ड आपल्या देशातल्या जमिनी गिळंकृत करत चाललेला आहे, त्याचप्रमाणे आता हिंदुत्ववाद्यांना सुद्धा किंवा हिंदूवाद्यांना सुद्धा संपवण्याचा घाट जिहादी वृत्तीचे हे उच्च पदस्थ करत आहेत. आणि हिंदू काय करतोय तर हिंदू जातीपातीमध्ये भांडत बसलेला आहे. ते पण कोणामुळे तर आपल्या जातीपातीमध्ये विष कालवणाऱ्या नेत्यांच्या भडकाऊ भाषणांमुळे, हिंदुत्ववाद्यांमध्येच फूट पाडणाऱ्या उद्धव ठाकरे सारख्या नेत्यांमुळे. उद्धव ठाकरे जाहीरपणे सांगतात ना, आम्हाला शेंडी जानव्याचं हिंदुत्व मान्य नाही, आम्हाला हे हिंदुत्व मान्य नाही, आम्हाला ते हिंदुत्व मान्य नाही. अहो, हिंदुत्व हा खूप मोठा विचार आहे. हिंदुत्व हे सर्वसमावेशक आहे, म्हणूनच उद्धव ठाकरे असं बोलू शकतात. याच उद्धव ठाकरेंनी एकदा हे बोलून दाखवावं ना की आम्हाला शियावाले मान्य नाहीत किंवा सुन्नीवाले मान्य नाहीत किंवा अहमदी मान्य नाहीत किंवा हे मान्य नाही ते मान्य नाही. कारण हिंदूंप्रमाणेच या अल्पसंख्याकांमध्ये सुद्धा असे विभागलेले खूप जण आहेत. मग उद्धव ठाकरे त्यावर नाही बोलत. उद्धव ठाकरे कोणावर बोलणार? फक्त हिंदूंवर आणि मूर्ख हिंदू यांच्या उमेदवारांना मतदान करणार. आता तुम्ही म्हणाल की हिंदूंना तुम्ही मूर्ख कसे काय बोललात? अहो, मूर्खच आहेत, नाहीतर काय. आपण जाती जातीवरून विभागलेलो आहोत. स्वार्थीपणा आपल्यावर वर्चस्व गाजवत आहे हे आपल्या अजूनही लक्षात आलेलं नाही. आपल्याला काय हवंय? तर आपल्याला स्वस्त सिलेंडर हवंय, आपल्याला स्वस्त पेट्रोल हवं आहे, आपल्याला मोफत रॅशन हवं आहे, आपल्याला फुकटामध्ये पाणी आणि फुकटामध्ये वीज हवी आहे. भले उद्या आपल्या घराची राखरांगोळी झाली तरीही चालेल, मात्र आपल्याला सध्या जातीपातीमध्ये लढून सगळ्या गोष्टी फुकट कशा मिळवता येतील याकडेच आपलं लक्ष आहे आणि त्याचा फायदा ही लोकं घेऊ लागलेली आहेत. एक गोष्ट सगळ्या हिंदूंनी लक्षात घ्यायला हवी, जिहादी वृत्तीचा व्यक्ती पदावर बसला तरी आपल्या धर्माप्रती प्रामाणिक असतो. धर्मासाठी काय करायचं हे त्याला माहीत असतं. त्याला माहीत आहे की कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे. म्हणूनच प्रत्येक राजकीय पक्ष त्यांच्या मागे लागून लाळघोटेपणा करत असतो. पण तेच राजकीय पक्ष आपल्या हिंदूंना बरोबर डिव्हाइड करतात, कारण त्यांना माहीत आहे आपल्यात एकी नाहीये. हो, खरंच आपल्यात एकी नाहीये. मान्य करा की आपण डिव्हाइड झालेलो आहोत, आपण विभागले गेलेलो आहोत आणि आपल्या या विभागलेपणाचा फायदा ही लोक उचलणार आणि उद्या चालून आपल्याच डोक्यावर बसून मिऱ्या वाटणार. नव्हे, आत्ताच आपल्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटायला यांनी सुरुवात केलेली सुद्धा आहे, तरी सुद्धा आपण आंधळेपणाने गप्प बसून आहोत. इंस्टाग्राम इंडियाचा प्रमुख सुहेल अख्तर याने इंस्टाग्रामवर जम्मूमधील रियासी इस्लामिक दहशतवादी हल्ल्याबाबतचे ट्रेंड जसे हटवले, त्याचप्रमाणे त्यानं राफाबद्दलचे ट्रेंड मजबूत चालवले. त्यामुळे आता ज्याप्रमाणे टिकटॉक हटवलं गेलं होतं भारतामधून, त्याचप्रमाणे आता इंस्टाग्राम सुद्धा हटवायचं का? हटवायलाच पाहिजे. जर हिंदूंचा आवाज दाबण्यात येत असेल, हिंदूंना जर अशा प्रकारे वागणूक देण्यात येत असेल तर इंस्टाग्राम सुद्धा हटवायलाच पाहिजे हो. मनोरंजनाच्या नावाखाली खुलेआमपणे jihad सुरू आहे हे आपल्या लक्षात अजूनही येत नाहीये, दुर्दैव आहे. आणि या सगळ्याला सर्वात जास्त बळी पडतोय तो म्हणजे हिंदू आणि हिंदूंची तरुण पिढी. मनोरंजनाच्या नावाखाली एका विशिष्ट धर्माला कसं गोंजारलं जातं हे पूर्वीपासून चालू आहे. अहो, बॉलिवूडचंच उदाहरण घ्या ना. बॉलिवूडमध्ये आजवर जे अनेक सिनेमे बनवण्यात आलेले आहेत त्या अनेक सिनेमांपैकी अनेक प्रसंगांमध्ये विशिष्ट समाजाची लोकं किती चांगली दाखवलेली आहेत. म्हणजे बघा, एखादा खुनशी, डाकू अत्याचारी याच्या माथ्यावर टिळा लावायचा आणि इतरांची मदत करणारा, लोकांच्या मदतीसाठी धावून जाणारा गोल टोपीवाला असतो, हे आपल्या मनामध्ये ठासवण्याचा प्रयत्न केला गेला. बहुतांश हिंदी सिनेमांमधून मनोरंजनाच्या नावाखाली हिंदूंना व्याभिचारी दाखवण्यात आलं आणि विशिष्ट समाजाची लोकं कशी चांगली आहेत हे बिंबवण्यात आलं. आणि हे सगळं आपण आजपर्यंत थिएटरमध्ये टाळ्या वाजवत, शिट्ट्या वाजवत बघत आलो. पण आता याची पुढची पायरी ही social media आहे. सोशल मीडियावरून हिंदूंचा आवाज दाबण्याचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. महाप्रपंचच्या अनेक प्रेक्षकांपैकी काही जणांनी कमेंटमधून कळवलं होतं की सोशल मीडियावर सध्या जो jihad सुरू आहे त्यावर काहीतरी बोला, म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच करण्याचा आम्ही प्रयत्न केला. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान सुरू असलेला थोडा प्रचार आठवा. काँग्रेसने तर उघड उघड जाहीर केलं होतं की आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही तीनशे सत्तर कलम पुन्हा लागू करू. एवढंच काय, आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही पुन्हा एकदा बाबरी मशीद बांधण्यासाठी प्रयत्न करू, असं काँग्रेसचेच नेते जाहीर सभांमधून उघड उघड बोललेले आहेत. सुप्रिया सुळे यांच्यासारखे नेते जाहीरपणे कबुली देतात की ट्रिपल तलाक किती छान आहे, ट्रिपल तलाक किती चांगला आहे. मनोज जरांगेंसारखे आंदोलनजीवी मीडिया समोर कबुली देऊन टाकतात की मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला की लगेच आम्ही मुस्लिम आरक्षणासाठी पुढे येणार आहोत. हे एका विशिष्ट धर्माचं लांगुल चालन नाही का? आणि आपण हे सगळं माहीत असून सुद्धा या लोकांच्या भूलथापांना बळी पडणार आहोत का? इतकं होऊन सुद्धा जर या लोकांनाच मतदान होणार असेल तर आपणच आपल्या सत्यानाशाला कारणीभूत आहोत. आपल्याला इतरांना नाव ठेवण्याचा अजिबात अधिकार नाही हे लक्षात घ्यायला हवं. मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही. तुमच्या पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी तुम्हाला आजच पावलं उचलावी लागणार आहेत. तुम्हाला सावध राहावं लागणार आहे, सतर्क राहावं लागणार आहे. आपण आपली ताकद मतदानातून दाखवून देऊ शकतो. आपण मतदान करून आपल्या पिढीचं आणि आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य सुरक्षित करू शकतो. हे आपल्या हातात आहे. तेव्हा सारासार विचार करायला सुरुवात करा. जातीपातीमध्ये अडकून स्वतःच स्वतःच्या सत्यानाशाला कारणीभूत ठरू नका. आज जसा वोट jihad सुरू आहे त्यानुसार पुढच्या नजीकच्या काळात रोटी jihad सुरू झाला, पाणी jihad जर सुरू झाला ना तर परिस्थिती खूप अवघड होऊन जाईल. मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे मित्रांनो, जे कोणी हिंदूंसाठी आणि हिंदुत्वासाठी प्रयत्न करत आहेत त्यांचे हात बळकट करा. मान्य आहे की आपल्यामध्ये सुद्धा खूप हेवे दावे आहेत, रुसवे फुगवे आहेत, मात्र ते आपण आपले निपटून घेऊया, पण हिंदू म्हणून एक होऊया. या विचाराशी जर सहमत असाल मित्रांनो तर कमेंटमध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र आणि वंदे मातरम लिहायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस. महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.